सिंधुदुर्गात सर्वदूर झालेल्या मुसळधार पावसानं जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात रात्रभर पावसाची अखंड रिपरिप सुरूच आहे. अधूनमधून जोरदार सरी पडत आहेत. तेरेखोल नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून कर्ली आणि वाघोटन नद्या इशारा पातळीवरून वाहत आहेत. सर्व नद्यांच्या किनारी राहणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जिल्ह्यातल्या सर्व प्राथमिक, माध्यमिक शाळा, महाविद्यालयं, औद्योगिक प्रशिक्षण संस्था या सर्वांना आजसाठी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. महामार्गालगतच्या वेताळबांबर्डे गावातील अनेक घरांना पुराच्या पाण्याचा वेढा बसलाय. जिल्ह्यातील सर्वच नद्या पूर पातळीवरून वाहत आहेत. कुडाळ तालुक्यात माणगाव भागात बरेच पूल पाण्याखाली गेलेत. त्यामुळे मुक्कामी गेलेल्या राज्य परिवहन महामंडळाच्या गाड्या अडकून पडल्या आहेत. काही ठिकाणी पडझड होऊन मालमत्तेचं नुकसान झालंय. मुंबई गोवा महामार्गावर पणदूरजवळ पाणी आल्यानं वाहतूक ठप्प होऊन अनेक ठिकाणी पडझडीच्या घटनाही घडल्या आहेत. नदीकाठच्या लोकांना प्रशासनानं सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत. आज सकाळी 8 वाजेपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी 216 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सावंतवाडी तालुक्यात सर्वात जास्त 270 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात रात्री 10 वाजताच्या स्थितीनुसार खेड तालुक्यातली जगबुडी, संगमेश्वर तालुक्यातली शास्त्री आणि राजापूर तालुक्यातली कोदवली या नद्या धोक्याच्या पातळीवरून वाहत आहेत. संगमेश्वर तालुक्यातली सोनवी आणि लांजा तालुक्यातल्या काजळी आणि मुचकुंदी या नद्या इशारा पातळीवरून वाहत आहेत. जिल्ह्यातल्या शाळा आणि महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे रायगड किल्ल्यावर पर्यटकांना आजपासून बंदी घालण्यात आली आहे. काल संध्याकाळी उशिरानं किल्ले रायगड परिसरात ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. किल्ल्याच्या मुख्य पायऱ्यांवरून धबधब्यासारखं पाणी वाहत होतं. त्यामुळे किल्ल्यावर गेलेल्या पर्यटकांना खाली उतरताना कसरत करावी लागली होती. महाड तालुक्यातील मांडले नदीलाही पूर आल्यानं 25 गावांचा इथे संपर्क तुटला आहे. खासदार नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा आणि उपाययोजनांचा आढावा घेतला. जिल्ह्यात आतापर्यंत 400 लोकांना स्थलांतरित करण्यात आले. ज्यांच्या घरांचं नुकसान झाले त्यांचे पंचनामे त्वरित करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत, असं राणे यांनी सांगितलं.
आपल्या जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्गात 5500 मिलीमीटर पाऊस पडतो. आता हा पडल्यानंतर काही भागामध्ये पाणी घुसतं, तसं काही भागात पाणी घरात गेलं, घरातलं सर्व साहित्य पाण्याखाली आलं, नुकसान झालेलं आहे.
त्यांना तिथे राहणं शक्य नव्हतं, त्यांना स्थलांतर केलेलं आहे, सुरक्षित जागी केलेलं आहे, त्यांना ठेवलेलं आहे आणि तिथे त्यांना जेवणाची अन्न व्यवस्था सरकारने केलेली आहे. मी जिथे शक्य आहे तेवढ्या ठिकाणी पोचणार. अजून 2 दिवस आहे, आजचा सोडून पोचणार. शिल्लक राहिलो असेल तर आमची टीम मी पाठवणार, पण कोणालाही मदत मिळाली नाही, गैरसोय झाली अशी संधी मी कोणाला देणार नाही.